मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनल. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुचन प्रशालेत वासंतिक छंद वर्गाचे उद्घाटन. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात संस्थेचे विश्वस्त पांडुरंग काका दिड्डी यांच्या शुभहस्ते सरस्वती पूजन करून वासंतिक छंद वर्गाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले हे उपस्थित होते. प्रास्ताविकात प्राचार्य युवराज मेटे यांनी यंदा उन्हाळी शिबिर यांनी यंदा उन्हाळी शिबा यांनी यंदा उन्हाळी शिबिराच्या माध्यमातून योगासन, प्राणायाम, बालसंस्कार, शारीरिक विकासासाठी पारंपरिक खेळ, एकाग्रतेसाठी बुद्धिबळ, स्वसंरक्षणासाठी कराटे, मेहंदी, डान्स, रांगोळी, चित्रकला, कराओके व एक दिवसीय सहल उपक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले. उत्स्फूर्तपणे सहभागी होत विद्यार्थ्यांनी पहिल्याच दिवशी भरपूर आनंद लुटला. पांडुरंग दिड्डी यांनी आपल्या मनोगतातून शालेय जीवनात खेळाला खूप महत्त्व आहे. खेळामुळे शारीरिक, बौद्धिक, भावनिक विकास होतो. सर्वांनी छंदवर्गात सहभागी होऊन भरपूर आनंद घ्या असा मोलाचा सल्ला दिला. तसेच सर्व विद्यार्थ्यांना छंद वर्गासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पर्यवेक्षक प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. पर्यवेक्षक दत्तात्रय मिरगू यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मानले.
वर्गासाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, छंद वर्ग म्हणजे काय हे महत्त्वाचा विषय आहे. छंद वर्ग आपल्या कलागुणाला वाव देण्यासाठी, आपल्या उपजित कला आपल्याकडे आहे, आपल्याला समजत नाही कुठला कला आपण सा साकार करून घ्यायला पाहिजे, हे तुमच्या हातात आहे. त्यासाठी या ठिकाणी दरवर्षी आपल्या कुचन हायस्कूलच्या वतीने छंदवर्ग भरवण्यात येत आहे. या छंदवर्गामध्ये.